राखूया ज्येष्ठांचा सन्मान, वाढवू राष्ट्राचा अभिमान. 15 ऑगस्ट 2024 रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून कल्याण पश्चिम मतदारसंघाचे शिवसेनेचे कार्यसम्राट दमदार आमदार श्री विश्वनाथ भोईर यांनी मतदारसंघातील ज्येष्ठ महिला आणि पुरुष यांचा यथोचित सन्मान करून पावसाळी छत्रीचे वाटप केले. या उपक्रमात अनेक ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आमच्यासारख्या ज्येष्ठ लोकांची मनापासून काळजी घेणारा आमदार आज आम्हाला लाभला आहे, याचा आम्हाला खरंच मनापासून आनंद आहे, असे मनोगत देखील यावेळी अनेकांनी व्यक्त केले. भविष्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध योजना, उपक्रम आणि सोयी सुविधा मतदारसंघात राबवण्यात येणार असून सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन देखील यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी केले.
मनावर शुद्धतेचे चांदणे.
करू इतिहासाची पुनरावृत्ती, आणू पुन्हा आपलं सरकार, निवडून विश्वनाथ भोईर यांना करू प्रत्येक स्वप्न साकार.